नाशिकमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना एबी फॉर्म देण्यावरून मोठा राडा झालाय. पक्षाचे अधिकृत एबी फॉर्म देण्यासाठी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी एका खाजगी बंगल्याचा आश्रय घेतलाय. या बंगल्याची इच्छुक उमेदवारांना कुणकुण लागताच इच्छुकांनी हा बंगला गाठत थेट गेटवर लाथा मारण्याचा प्रकार सुरू केला होता. यंदाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने अनेक माजी नगरसेवकांची उमेदवारी कापली असून नवख्यांना संधी दिली आहे. विशेष म्हणजे निष्ठावंतांपैकी आयारामांनाच भाजपने उमेदवारीसाठी प्राधान्य दिल्याने भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये कमालीची नाराजी पसरली आहे. या नाराजीचा फटका भाजपला निवडणुकीत बसण्याची शक्यता असून सिनेस्टाईल एबी फॉर्मची पळवापळवी नाशिक शहरात पाहायला मिळाली.
एबी फॉर्म हायजॅक नाही केला. एबी फॉर्म यांनी त्यांच्या त्यांच्या पंटरांना दिले. जे आम्ही पस्तीस पस्तीस वर्ष पण काम केलं, त्यांचे एबी फॉर्म यांनी चोरून विकले. माझा फर्स्ट आरोप आहे या पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदारांचा. लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीसकडे आम्ही सर्व कार्यकर्ते जाणार आहे. आम्ही गिरीश भाऊंना सांगणार आहे, आम्ही गडकरी साहेबांना सांगणार आहे.
तुम्ही तुम्ही मागच्या
मागच्या हा दोन हजार सतरा मध्ये ज्यावेळेस निवडून आलो,
आता आता काय झाले? आता तुम्हाला तिकीट का बरं नाकारलं?
का बरं नाकारलं म्हणजे यांनी नवीन टट्टू घेऊन ठेवले, त्या नवीन टट्टूंसाठी तिकीट देत आहे. गिरीश गिरीश भाऊंनी आम्हाला सांगितलं होतं, फडणवीस साहेबांनी सांगितलं आम्हाला तिकीट द्यायचं, यांनी तिकीट लपून छपून दिले.
तुमच्या की कोणाला? तुमच्याऐवजी कोणाला दिले?
जे काय दिले, कोरे फॉर्म दिले त्यांना, त्यांच्या पंटरांना दिले आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांना बाजूला केलं यांनी. आम्ही सर्व लोक जाणार आहे. आमच्या सीएम साहेबांकडे आम्ही जाणार आणि साहेबांना सांगणार, आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या सर्व कंप्लीट करणार आहेत आम्ही, गिरीश भाऊंकडनं करणार आहेत आम्ही.
मीडिया प्लीज.
आम्हाला गडकरी साहेबांनी सांगितलं होतं, नवीन जे घेऊन आले पण जुन्या कार्यकर्त्यांची जाण ठेवा. ते गडकरी साहेबांचे शब्द आम्हाला आता आठवायला लागले. पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षापासून आम्ही काम करतोय. जर आम्हाला असे न्याय मिळत नसेल, आम्हाला कार्यकर्त्यांनी जायचं कुठं? हा, आज पहिल्यांदा नऊ दहा वर्षानंतर पहिल्यांदा इलेक्शन आलं. पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षापासून आम्ही काम करतो, आम्हाला कोणाला विश्वासात घेतलं जात नाही. हा, आम्हाला स्थानिक आमदारांनी विश्वास घेतला नाही. स्थानिक आमदार कोणातरी लल्ल्या बल्ला त्या घरी जाऊन बसता, तिथं मिटिंगा घेता, कार्यकर्ता फोन करता, फोन उचलत नाही, शहराध्यक्ष फोन उचलत नाही.
तुमचं तिकीट कोणाला दिलं?
आमच्या तिकीट ज्याला काय ज्याला ज्याला पार्टीने ज्याला दिलं, आमच्या पार्टी ज्याला आम्ही निवडून आणू. परंतु या स्थानिक आमदारांनी जे गोंधळ घातलेला आहे हे बरोबर नाही. कार्यकर्त्यांना क्षमाताई हिरे यांच्यावर तर माझा गंभीर आरोप आहे. त्यांनी एबी फॉर्म चोरून नेले, एबी फॉर्म देत नाही, कार्यकर्ते फोन करते, फोन उचलत नाही. मग जुन्या कार्यकर्त्यांनी जायचं कुठं? शंभर टक्का झाला म्हणतो इकडे तिकडे हाय का एबी फॉर्म देण्याची जागा काय? परंतु भारतीय जनता पार्टीचं कार्यालय वसंत मूर्ती कार्यालयात मागच्या दोन हजार सतराला जे काही का- आमच्या नगरसेवकांना तिकीट मिळालं, प- सरांना आम्हाला कार्यालयात बोलून तिथं आम्हाला एबी फॉर्म देण्यात आला आणि सर्व कार्यकर्ते निवडून आले.
जो काय झाला असेल ते मला माहीत नाही. आम्हाला जे काही तिकीट नाकारण्यात आलेले असं बी पण मी म्हणत नाही, परंतु जे काही कार्यकर्त्यांमध्ये सरमन निर्माण केलेलं आहे यांनी, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि नाहीतर आम्ही सर्व कार्यकर्ते जुने लोकप्रिय मुख्यमंत्री आमचे देवेंद्रभाऊ फडणवीस साहेबांकडे जाऊन गिरीशभाऊ महाजनांना सांगणार आहे, गडकरी साहेबांना सांगणार आहे, हे जे आमदार काम करतो ना त्यांच्या बगल बच्चांना तिकीट देण्याचं कष्ट करणारे कामगार आम्ही कार्यकर्ते आहे. आमच्यावर दहा दहा वीस वीस केसेस घेऊन सुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टी पडत्या काळात सुद्धा सोडून गेलो नाही. माझं नाव कैलास आहिरे, मी भारतीय जनता पार्टीचा पस्तीस वर्षाचा कार्यकर्ता आहे.
पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्त्यांना जर असं होत असेल तर मला वाटतं हे थोडंसं मला सुद्धा खूप वाईट वाटतं या गोष्टीचं. तर नवीन लोक भरपूर आलेले आहेत, तर मी इथे काही कोणाचे नावं घेणार नाही, परंतु
तुम्हाला शब्द देण्यात आला होता का?
शब्द सांगितला होता की आहे तुम्ही विद्यमान आहात, तुम्ही प्रदेशावर संघटनेचं काम तुम्ही एकमेव केलेलं आहे, परंतु मलाच आता कळत नाही नेमकं काय चालू आहे.
भाऊ, आतमध्ये कोण कोण आहे नेमकं? तुम्ही त्या गाडीत होतात, तुम्ही त्या गाडीत उतरला तुम्ही बरं, इथं मारा.
कल्पना नाही.
तुम्ही का बरं आले मग? तुम्ही का आलात? तुम्ही का आलात?
गर्दी असल्यामुळे आलेलो आहे.
काय गर्दी गर्दी काय कारण?
किरण भाऊ मोबाईल बूम घ्या.
काय काय कायदा सुव्यवस्था काय आतमध्ये काय चाललंय? आतमध्ये काय चाललंय सर? तुम्ही मीडियाला बाहेर का काढताय? काय कारण?
काय काय
मीडियालाच बाहेर का काढताय? काय कारण आहे?
काय घडलं तिथं? मारामाऱ्या झाल्या असं बोललं जात आहे.
कारंडे साहेब, मीडियाला बाहेर काढण्याचं काय कारण नेमकं? असं काय घडलंय मध्ये? काही कायदा आणि सुव्यवस्थेचा काय मोठा प्रश्न आहे का माध्यमांमुळे?
काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाहीये.
मग मग आम्हाला का बाहेर काढताय?
आम्ही सुरक्षित करता आलो.
कोणाची सुरक्षा?
काय म्हणजे झालं काय झालं काय म्हणजे तुम्हाला काय माहिती मिळाली?
एबी फॉर्म
कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न होऊ नये म्हणून आम्ही आलेलो आहे.
इच्छुकांनी एबी फॉर्म घेण्यासाठी एवढा गोंधळ घातला, तिथेच भाजपच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांना पाचारण करावे लागले. या सर्व गोंधळात शहराध्यक्ष सुनील केदार यांना आमदारांकडून झाल्याचेही कळते आहे. भाजपमध्ये इच्छुकांची सर्वाधिक संख्या असल्याने प्रत्येकाला तिकीट मिळण्याची अपेक्षा होती. मात्र निवडणुकीसाठी एकशे बावीस जागा असल्याने अनेक इच्छुकांनी इतर पक्षात प्रवेश केला आहे. तर निष्ठावंतांना लागल्याने निष्ठावंतांनी सर्व राग हा भाजप पदाधिकाऱ्यांवर काढला असेल, याचे परिणाम पक्षाला भोगावे लागतील असा इशारा निष्ठावंत कार्यकर्त्यांनी दिलाय. प्रतिनिधी उमेश श्रवणकर, Disha News, नाशिक.